उपमर्द करणं तू बंद कर. सन्माननीय संविधानिक पदावर असणारे मंत्री महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याविषयी, त्यांच्या आई बहिणींविषयी अशा भाषा बोलतोस तू? अरे खरंच लाज वाटायला पाहिजे. काय केलं पाच दिवस पावसामध्ये भिजत माझ्या समा मराठा समाजातील बांधवांची हरासमेंट केली जरांग्या. तू स्वतः तर गादीवर झोपलेला होता, मला माहित नाही तुझं काय उपोषण होतं ते. झोपलेला होता गादीवर आणि माझे बांधव भिजत होते. हेच का रे तुझं उपोषण? परवानगी कोणत्या दायऱ्यामध्ये गेली, त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स काय होत्या? फक्त हो हो म्हणून ते मान्य केलं आणि सगळ्या टर्म्स आणि कंडिशन ज्या कायद्याने तुला बाउंड्री घातलेल्या होत्या त्या सगळ्या मोडून तोडून तू समाजाला एक फेस समोर करतो, समाजाच्या पाठीमागे दडतो आणि दिशाभूल करतो. हे असं होणं नव्हे जरांग्या. मी तुला खरंच सांगते की आधीच मी सांगितलं होतं की अशा प्रकारे प्रेशर करून, दडपशाही करून जे मराठा बांधव आहे सरसकट ओबीसी असे होऊ शकत नाही, असे होऊ शकत नाही. कोणत्याही गॅझेटनुसार सरसकट एका क्लास इंटू क्लासला ट्रान्सफर करा म्हटलं तर होऊ शकत नाही. हे सगळी दिशाभूल आहे. माझ्या बांधवांना माझे असं सांगणं आहे की तुम्ही अभ्यास करा. मोदीजींना दिलेलं आरक्षण ते खरं आरक्षण आहे, खरा अभ्यास करून तपासा. या यांनी जे तुमची दिशाभूल केली त्या दिशा E W E W S जे रिझर्वेशन आहे तेच रिझर्वेशन मध्ये तुम्ही मागे किती माझ्या मराठा बांधवांना फायदा झाला होता आणि आत्ताच्या रिझल्टमध्ये माझे मराठा बांधव कुठे आहेत, किती मागे आहेत हे बघून घ्या, अभ्यास करा.
E W S E W S.